काय चाललंय मामा का काय नाही?
दळण करते, भाकर खायची, शेळ्या कजायचे.
चिके जात होता शेळ्याकडे, तुझ्याकडे कशी काय पाळी आली?
आता ते शाळा जातोय रोज.
मामा का तूच म्हणली होती की शाळा चिकू जात नाही, पुस्तकं नाही, वह्या नाही, तर तुमचा लेक गेलाय देशावर.
क्लीन साहेब कंपनीनी समध्या लेकरायला दप्तर दिलेत.
असं म्हणतात वय?
अगं हा ना, रोज जातोय चिक्या शाळात, आता राहत नाही घरी. लय खुश असतो तो शाळा जायला.
लय चांगलं झालं.
हा, रोज जातो बाया शाळात. आणि त्या कंपनीचं लई चांगलं होईल. चिक्या माझा राहत नाही घरी.
आजी, मी चाललोय शाळेत.
जा बाळा, चांगलं शाळा शिक.
चिकूसारख्या हजारो मुलांना शिक्षण घेण्याची इच्छा आहे, परिस्थितीअभावी त्यांना ते शक्य होत नाही. क्लीन सायन्स निरंजन सेवाभावी संस्था अशाच गरजू, गरीब व होतकरू मुलांना शैक्षणिक मदत करते. त्यांचं पालकत्व घेऊन त्यांच्या स्वप्नामध्ये बळ भरण्याचं काम सातत्याने करतात. निरंजन सेवाभावी संस्था व क्लीन सायन्सचे मनपूर्वक धन्यवाद.